छत्रपती राजाराम महाराजांच्या नावानं वसलेली राजारामपुरी भौगोलिकदृष्ट्या आदर्शवत रचना आहे. राजारामपुरीतून महापालिकेला कराच्या रूपातून सर्वाधिक उत्पन्न मिळत आहे. राजारामपुरी व्यापारी पेठ झपाट्यानं लोकप्रिय झाली असून महापालिकेनं मूलभूत सुविधा पुरवून राजारामपुरीला मॉडेल व्यापारपेठ बनवावं, अशी मागणी माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे केली आहे.
कोल्हापुरातील राजारामपुरी परिसर आता प्रमुख व्यापारपेठ बनलाय. इथल्या व्यापारपेठेतून महापालिकेला सर्वाधिक कर मिळतो. महापालिकेनं राजारामपुरीला मॉडेल व्यापारपेठ म्हणून सेवा सुविधा द्याव्यात या मागणीचं निवेदन माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या शिष्टमंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना दिलं. आयआरबीनं रस्ते बांधताना राजाराम कॉलेज, सायबर, राजारामपुरी लकी बाजारपर्यंत चॅनेल बनवलेले नाहीत. त्यामुळं सांडपाण्याचा निचरा होत नाही. बऱ्याच ठिकाणी सांडपाणी तुंबून दुर्गंधी सुटते. शाहूनगर भाजी मंडई परिसरात ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. महापालिका प्रशासनानं किमान पायाभूत सुविधा पुरवून राजारामपुरीला मॉडेल व्यापारपेठ बनवावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी महेश उत्तुरे, विशाल देवकुळे, पूनम फडतारे, रुपाली जाधव, शिल्पा संगपाळ, दत्ता गायकवाड, संदीप देवकुळे उपस्थित होते.